श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या Daiyvee Krupa या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की भाव धरा रे आपुलासा दत्त करा रे ह्या वाक्याचा अर्थ काय आहे. भाव धरा रे आपुलासा दत्त करा रे हे केवळ एक वाक्य नसून भक्ताच्या अंतःकरणातून उमटलेली हाक आहे. या वाक्यात भक्तीचा प्राण दडलेला आहे. इथे भाव म्हणजे बाह्य दिखावा नव्हे, तर अंतर्मनातील शुद्ध निष्कपट श्रद्धा. आणि आपुलासा दत्त म्हणजे दूर कुठे असलेला देव नाही, तर आपल्या श्वासात, हृदयात, जीवनात वावरणारे आपले झालेले दत्तगुरू. हे वाक्य आपल्याला सांगते की देवाला शब्दांची, विधींची, आडंबराची गरज नाही. त्याला हवा असतो तो फक्त निर्मळ भाव. मानव अनेकदा दत्तगुरूंना घाबरून आठवतो, संकटात सापडल्यावर साकडे घालतो. पण दत्तगुरू हे भीतीचे देव नाहीत, तर ते करुणेचा, मैत्रीचा, आपुलकीचा सागर आहेत. आपुलासा हा शब्द फार खोल अर्थ देऊन जातो. आपुलासा म्हणजे जो आपल्याला समजतो, आपले अश्रू ओळखतो, आपल्या मौनातील प्रार्थनाही ऐकतो. दत्तगुरू असे आहेत की जे आपल्याशी आईसारखे मायेने, वडिलांसारखे संरक्षण देऊन आणि मित्रासारखा खांदा देऊन वागतात. भाव धरा रे हे शब्द आपल्याला अंतर्मुख होण्यास सांगतात. बाहेरचे जग गोंगाटाने भरलेले आहे. इच्छा, अपेक्षा, स्पर्धा, अहंकार या सगळ्यात आपला भाव हरवतो. दत्तभक्ती आपल्याला सांगते की आधी भाव सावर, मन शांत कर आणि मग दत्तगुरूंचे नाव घे. कारण जिथे भाव आहे तिथेच देव प्रकट होतो. भावाशिवाय मंत्र कोरडे होतात, पूजा निर्जीव होते आणि भक्ती फक्त सवय बनते. दत्तगुरू हे त्रिगुणात्मक आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संगम.
आपुलासा दत्त करा रे म्हणजे दत्तगुरूंना आपल्या जीवनाचा भाग करा. उठताना, बसताना, चालताना, पडताना सर्वत्र दत्तगुरूंना सामील करा. जीवनातील प्रत्येक क्षण दत्तगुरूंना अर्पण करा. जेव्हा दत्तगुरू आपुलेसे होतात तेव्हा जीवनात एक अदृश्य आधार मिळतो. संकटे असतात, पण भीती राहत नाही. हे वाक्य आपल्याला शिकवते की भक्ती म्हणजे मागणी नव्हे, तर समर्पण. दत्तगुरूंकडे जाऊन मला हे द्या, ते द्या असे न म्हणता हे जीवन तुमचेच आहे असे म्हणण्याची कला म्हणजे खरी दत्तभक्ती. जेव्हा भक्त आपले सुख, दुःख, अपयश, यश सर्व दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करतो तेव्हा त्याचे ओझे हलके होते. दत्तगुरूंची विशेषता म्हणजे ते कठोरपणे शिकवतात, पण प्रेमाने सुधारतात. कधी दुःख देतात, पण ते दुःख ही कृपाच असते. भाव धरा रे म्हणजे दत्तगुरूंवर प्रत्येक परिस्थितीत विश्वास ठेवा. जे घडते ते आपल्या भल्यासाठीच घडते आणि दत्तगुरूंच्या इच्छेनेच घडते ही श्रद्धा मनात पक्की करा. असा भाव जो ठेवतो त्याचे जीवन हळूहळू बदलू लागते, आतून, खोलवर आणि शांतपणे. आजच्या धावपळीच्या जीवनात माणूस एकटा पडतो. मनात रिकामेपण आणि आत्म्यात अशांतता. अशा वेळी आपुलासा दत्त हा शब्द औषधासारखा काम करतो. दत्तगुरूंना आपुलेसे केल्यावर भक्त कधीच एकटा राहत नाही. दत्तगुरू त्याच्यासोबत चालतात, अदृश्यपणे मार्गदर्शन करतात आणि योग्य वेळी योग्य संकेत देतात. शेवटी हे वाक्य आपल्याला एकच संदेश देते की देव दूर नाही, पण त्याला जवळ आणण्यासाठी आपल्या मनात भाव हवा. दत्तगुरू सोन्याच्या सिंहासनावर बसलेले नाहीत, ते तुमच्या विश्वासात, अश्रूंमध्ये, निशब्द प्रार्थनेत वसलेले आहेत. म्हणूनच शब्दांच्या गोंगाटाऐवजी भावाची शुद्धता ठेवावी. दत्तगुरूंना हृदयात स्थान द्यावे. भाव धरा रे आणि दत्ताला खरंच आपुलासा करा रे. तेव्हाच जीवन भक्तीत बदलेल आणि भक्तीच जीवन बनेल.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद.